मला आत्ता एक एक महिन्यामध्ये.
बरं. एक महिन्यामध्ये तुम्हाला तीस ते चाळीस टक्के आराम आहे.
हो, ते बी कंटिन्यू गोळ्या औषध घेतलेले नाही तर म्हणजे तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने कशी.
बरं बर हां, नाव सांगा सर तुमचं पूर्ण.
माझं सचिन हरिदास तांबे.
बरं, काय नेमकं कशा संदर्भात आप- आलतात आपल्याकडे, काय त्रास होतो तुम्हाला?
मणक्याची गादी सरकलेली होती पाच नंबरची.
बर, पाच नंबरची. बरं, एम आर I केलता का आपण?
हो हो, एम आर I केलेला होता.
बरं, चौथ्या पाचव्या मणक्यामधली गादी सरकलेली होती.
हो.
बरं, माझ्याकडे ट्रीटमेंट चालू करायच्या अगोदर काय काय त्रास आहे सर तुम्हाला?
मला एक दोनशे मीटरपर्यंत मी चालू शकत नव्हतो आणि ज्यावेळेस झोपेत असताना या अंगावरचं या अंगावर जर व्हायचा असेल तरी पण मला दुखायचं लगेच.
अच्छा, हां, बरं, म्हणजे काय चालताना काय वेदना व्हायच्या, कशा पद्धतीने?
चालकाने मा माझे जे दोन्ही खुबे आहेत त्या दोन्ही खुब्यात दुखायचं आणि आता मी सुरळीतपणे एक किलोमीटर चालू शकतो.
बर बर
आता मी न थांबता पंधरा मिनिट चालू शकतो.
बर, तुम आपल्याकडे यायच्या अगोदर तुम्ही कुठल्या कुठल्या हॉस्पिटलला दाखवलं होतं? जवळपास आठ ते दहा वर्षापासून तुम्हाला त्रास होता.
त्याच्याकडं हो, संचेतील दाखवलं होतं, तीन वर्षात उद्भवलं होतं पुन्हा नंतर.
बर, ह्या दोन तीन वर्षापासून जो त्रास होता तो आता त्या
हा, आता मला चाळीस टक्के रिलीफ आहे जवळपास.
बर, आणि ऍड्रेस कसा मिळाला सर माझा तुम्हाला?
हो. माझे एक सहकारी माझ्यासोबतच असणारे, तर ते त्यांच्या आईला आणि मिसेसला इथे घेऊन आले होते, त्यांच्याकडून मला ॲड्रेस मिळाला.
बर, हां, म्हणजे त्या चालून दाखवा बरं तुम्ही. बर, आता चालताना काही त्रास होतो सर?
नाही नाही, एक किलोमीटरपर्यंत होत नाही आता
बर, खाली बसा बरं, मांडी घालून बसा.
मला. आता एक एक महिन्यामध्ये.
बर, एक महिन्यामध्ये तुम्हाला तीस ते चाळीस टक्के आराम आहे.
हो, ते बी कंटिन्यू गोळ्या औषध घेतलेले नाही तर म्हणजे तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने कसे बी घेतलेले तर.
बर बर, हां, बर. नाही, जरी तुम्ही कंटिन्यू नाही केलं तरीही तुम्हाला तीस ते चाळीस टक्के आराम आहे. जर कंटिन्यू केला असता तर आतापर्यंत तुमचं सत्तर ते ऐंशी टक्के क्लिअर झाला असता.
हा हा, मला बराचसा फरक पडला असा आता. हा हा हा
तर हा एक वेगळा पार्ट आहे. चालतंय. आता हे जे आपले व्हिडिओ जे लोक बघतात जसे फेसबुकच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर तुम्ही काय सांगू इच्छिता आपल्याबद्दल, हॉस्पिटलबद्दल आपल्या?
हम्म. हा, आपलं हॉस्पिटल मणक्यासाठी किंवा ज्या हाडांच्या व्याधीत त्याच्यासाठी खूप चांगलं पद्धतीचा रिझल्ट देत आहे आणि अवश्य ज्यांचं कोणाचा अशी अडचण असेल त्यांनी येऊन भेट देणं गरजेचं आहे.
हम्म. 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 हां. हां. बरं, ठीक आहे सर, धन्यवाद.
हो.